नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जो आहे तो शेतकरी बांधवांसाठी आणि सोलार संदर्भात जे काही अडचणी आहेत शेतकरी बांधवांना सामोरं जावं लागतंय त्यासाठी आहे. तर आता जो सगळ्या शेतकरी बांधवांना जी अडचण आहे ते म्हणजे वर्क ऑर्डर येऊन सुद्धा मटेरियल येत नाही, त्यासाठी हा विषय असणार आहे. आजचा व्हिडिओ त्याच्यावरती असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण खूप चांगले जी माहिती आहे ती इतर शेतकरी बांधवांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्हाला जर बूस्टर पंप कॅन्सल करायचा असेल किंवा तुम्हाला कुठली कंपनी निवडायची असेल, कुठली कंपनी चांगली आहे, तुम्हाला सोलारचा नवीन अर्ज भरायचा आहे, त्यासाठी आपण खूप काही बनवलेलं आहे, आपल्याकडे डेटा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवू शकतो की आपण भरपूर असे फॉर्मॅट बनवलेले आहेत. सोलार पंपचं जे प्लेट आहे ते डॅमेज झाल्यावरती काय करायचं, सोलार हेड संदर्भात आहे, त्यानंतर सोलारच्या 10 कंपन्या कुठल्या चांगल्या आहेत, त्यानंतर वेंडर कॉन्टॅक्ट नंबरची डिटेल्स आहेत, अंतिम नकार आणि परतव्यासाठी पात्र म्हणजे तुमचा अर्ज फायनल रिजेक्ट झालाय त्यानंतर प्रोसेस काय पेमेंट येण्यासाठी, त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, त्याचा सुद्धा आपल्याकडे फॉर्मॅट आहे. त्यानंतर कंपनी कोणची निवडायची, ग्रामपंचायतचा पंचनामा जर डॅमेज झाला तर जे सोलारच्या प्लेटा, त्यानंतर जॉईंट सर्वे रिजेक्ट झाल्यावर काय करायचं, ठीक आहे. फॉर्म भरताना बूस्टर पंपाची निवड झाली आहे ते रिजेक्ट करायचे, ते आपल्याला बूस्टर पंप कॅन्सल करायचा आहे. त्यानंतर मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी आवश्यक कागदपत्रे, सोलार हेड म्हणजे काय, असे खूप डिटेल्स आहेत व माहिती आहे तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती दिसेल. आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी तुम्हाला आपल्या यूट्यूबची मेंबरशिप घ्यावी लागणार आहे आणि फक्त अंशुल्क म्हणजे 29 रुपयामध्ये आहे, जे की तुम्हाला एक हजारो रुपयाची माहिती आपण 30 रुपयामध्ये देत आहोत. नक्कीच आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि मेन मेन महत्त्वाचा आपला जो मुद्दा आहे त्याच्याकडे आपण वळूया. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता, आपला व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय, महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलाय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर मी तुम्हाला जो की आजचा जो विषय आहे सोलार पंप आहे, आपलं जी वर्क ऑर्डर निघाली आणि वर्क ऑर्डर निघून सुद्धा 60 दिवस झालेत आणि आपला पंप बसला नाही, त्यासाठी आपल्याला अर्ज काय करायचा आहे त्या संदर्भात आपण डिटेल्समध्ये हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा एक अर्ज आहे. या अर्जामध्ये तुम्हाला वर्क ऑर्डर दिल्यापासून 65 दिवस उलटूनही सोलार पंप बसवण्यात आलेला नाही, तातडीने कारवाई करण्यात यावी असा एक आपला अर्ज आहे, असा एक विषय आहे. आणि त्याचबरोबर मी खाली सही करणारा वगैरे तुमचं नाव, पत्ता आणि सोलार योजनेसंदर्भात वर्क ऑर्डर दिनांक, तुम्ही आलेली वर्क ऑर्डर दिनांक टाकू शकता. त्याचबरोबर आजपर्यंत 65 दिवस होऊन सुद्धा माझ्या शेतामध्ये सोलार आहे ते बसलेलं नाही आणि अद्याप काम केलेलं नाही. उशीर झाल्यामुळे माझ्या शेतीचे जे आहे ते मोठे नुकसान होते. वारंवार संपर्क साधूनही कंपनीकडून अथवा महावितरणाकडून कुठलीही कारवाई होत नाही असा त्यात मजकूर आहे. आणि तातडीने माझा पंप आहे ते बसवून देण्यात यावा आणि संबंधित कंपनीला आवश्यक ते निर्देश द्यावे. ठीक आहे, म्हणजे संबंधित कंपनीची जी वर्क ऑर्डर आहे त्या वर्क ऑर्डर महावितरणला तुम्ही पाठवून जे आहे ते त्यांना जे आहे ते तक्रार करू शकता, मेल करू शकता, कंप्लेंट करू शकता. हा अर्ज तुम्हाला MSEBला द्यायचा आहे आणि MSEBला दिल्यानंतर तुम्हाला जे वर्क ऑर्डरची प्रत आणि अर्जाची प्रत तुम्हाला कंपनीला मेल करायची आहे, MSEBला सुद्धा मेल करायची, जेणेकरून तुमचा पंप लवकरात लवकर इन्स्टॉल करून देतील. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सोलार पंप आहे ते फॉलोअप घेतल्याशिवाय, मागं लागल्याशिवाय तुम्हाला तुमचं काम होत नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून खूप आपण माहिती आपण ग्रुपच्या चॅनलवरती देत असतो, ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपवर देत असतो. कारण यूट्यूबचं प्रमाण आपण कमी करून जे आहे ते डायरेक्ट शेतकऱ्यांना कसा लाभ देता येईल याच्यावरती भर दिलाय. कारण की आपण यूट्यूबचे व्हिडिओ कमी टाकतोय, पण जे शेतकरी जे आहे आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण डायरेक्टली त्यांना फॉर्मॅट जे आहे त्यांना बनवून देतो आणि त्यांना तिथंच माहिती देण्याचा प्रयत्न करतो. कंपनी कधी येणार आहे, कोणची येणार आहे, कधी निवडायची, कोणची निवडायची, अशी खूप माहिती आहे जे की शेतकऱ्यांना महत्त्वाचे आहे. कामाचे शेतकरी, अनुभवी शेतकरी, काही एजंट सुद्धा आहेत जे की कंपनीला काम पुरवतात, जे की कंपन्या निवडून देतात, असे सुद्धा जे की एजंट आहेत आपल्या ग्रुपमध्ये आहेत. नक्कीच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आणि हा व्हिडिओ पब्लिकसाठी होता, कारण की आपण सगळे व्हिडिओ मेंबरसाठी बनवतो, म्हणजेच आपल्या व्हॉट्सअप मेंबरसाठी, आणि नक्कीच त्यांना तिथं फायदा झालेला आहे. आणि तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुप यूट्यूबवरती सुद्धा पाहिलेला असेल की आपण जी माहिती दिली ती 100% माहिती खरी. अख्ख्या अवघ्या 72 तासामध्ये बूस्टर पंप आपण कॅन्सल करून दिलेला आहे. जर तुम्हाला नक्की तुम्हाला जर माहिती आणि तुम्हाला जर काही अर्ज वगैरे करायचे असतील, काही कंप्लेंट करायचे असेल तर सुद्धा आपण करून देऊ. तुम्हाला मेलद्वारे मी जसं तसं तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता, तुमच्या नावासकट फॉर्मॅट मी बनवून देतो. आणि फक्त प्रिंट काढा, MSEBला जा आणि तिथे द्या आणि मेलचं फक्त कॉपी अँड पेस्ट करा. खूप महत्त्वाचा आपण माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय अडचणी आहेत ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर आपल्या चॅनलच्या शेजारी जॉईन ग्रुप आहे, सबस्क्राईबच्या शेजारी, तिथे जॉईन करा. 29 रुपये फीस भरून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन केलं जाईल. आणि खूप महत्त्वाची माहिती, खूप सोलारचे फायद्याचे आहे. तुम्हाला अर्ज मोफत भरून दिला जाईल, बूस्टर पंपचे फॉर्मॅट दिले जातील. त्यानंतर सोलारची कुठलीही अडचण असू द्या, आपण तुम्हाला मोफत माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी बांधवांनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट करा की तुम्हाला कुठली अडचण आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला नक्की सांगू. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.